नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोलंबी फ्राय कशी करायची अगदी वेगळ्या पद्धतीने आणि कुरकुरीत आणि झणझणीत अशी आपण कोलंबी आज फ्राय करणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर का नवीन चॅनलवर असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन देखील दाबायला विसरू नका, कारण अशा तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आणि आता सर्वप्रथम आहे ना, ही कोलंबी आहे ना, ही आपण साफ करून घेऊया. ह्या अगोदरसुद्धा मी आपल्या चॅनलवर बऱ्याचशा कोलंबीच्या रेसिपी दाखवल्यात आणि कोलंबी कशी साफ करायची ते सुद्धा दाखवले आहे. त्यामुळे आता मी काही कोलंबी साफ कशी करायची ते दाखवणार नाही आहे. आता हे सर्वप्रथम मी कोलंबी आहे ही साफ करून घेते आणि कोलंबी साफ करताना ही सर्व ह्याची सालं आहेत वरची ती मी सर्व काढून घेणार आहे. सर्व कोलंबी आहे ही मी साफ करून घेतली आहे. ह्याच्यातली आपण फक्त सालं काढलीत आणि स्वच्छ तीन ते चार पाण्याने ही धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही कोलंबी आहे ही कुरकुरीत फ्राय करायची आहे. त्याच्यासाठी आता ही कटिंग कशी करायची ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तर आता आपण सर्वप्रथम ही कोलंबी आहे कट करून घेऊया. आता ही एक कोलंबी घेतली आहे, बघू शकता. आता आपण काय करायचं आहे ह्याच्यामध्ये ना, मी फक्त सालं काढून घेतली होती. ह्याच्यामध्ये एक मोठा धागा असतो तो आपण काढून घ्यायचा आहे सर्वप्रथम आणि मध्ये अशी थोडी चिरून घ्यायची आहे. आता कोलंबी फ्राय करण्यासाठी सगळ्यात दुसरी गोष्ट म्हटली तर आपल्याला मोठी कोलंबी घ्यायची आहे आणि खास ती फ्राय करण्यासाठी घ्यायची आहे. तर आता ही मध्ये मी चिरून घेते आणि ह्यातला आपण हा बघा हा धागा दिसतोय ना, हा काढून घ्यायचा आहे. हा धागा आहे ना, हा ह्याला माती असते आणि ही चांगली नसते, जर का पोटामध्ये गेली तर स्टोनचा त्रास होऊ शकतो, म्हणून ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. ते बघा आता हे अशा पद्धतीने मी हे सर्व काढून घेते. आता ही काढून घेतल्यानंतर आपल्याला ही मध्ये चिरून घ्यायची आहे. जसं आपण बोंबील कसे फ्राय करतो आणि मध्ये चिरून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला ही मध्ये चिरून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने मी सर्व मध्ये चिरून घेतली आहे. आता ही आपण बाजूला ठेवूया. आता ह्या सर्व मी बाकीच्या सुद्धा कोलंबी अशा पद्धतीने ह्या कट करून घेते. सर्व कोलंबी आहे मी ही मध्ये कट करून घेतली आहे, बघू शकता मस्त अशी आपण कट केली आहे. आता ह्याला आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचं आहे. मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला फक्त हळद घ्यायची आहे आणि थोडंसं मीठ, तर थोडंसं आपण मिठाचा वापर करूया आणि एक पाच मिनिटांसाठी फक्त आपण मॅरिनेट करणार आहोत, जास्त नाही. थोडी थोडी हळद आहे ही आपण कोलंबीला लावून घेऊया. कोलंबीला मी थोडंसं हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. आता मसाला बनवण्यासाठी मी जे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. घरगुती मसाला घेतलेला आहे, हा जवळजवळ दोन चमचे आहे. त्यानंतर गरम मसाला घेतला आहे एक टेबलस्पून, अर्ध लिंबू रस घेतलेला आहे, हिंग पावडर घेतली आहे पाव चमचा, मीठ आवश्यकतेनुसार, हळद घेतली आहे एक पाव चमचा, चाट मसाल्याचा वापर करणार आहोत पाव चमचा. आणि ह्या लसूण घेतल्यात जवळजवळ ह्या दोन मोठ्या लसणाच्या पाकळ्यात आणि त्या अगदी बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत. मसाला बनवण्यासाठी मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा हिरवं वाटण घालायचं आहे. अगदी मी फ्रेश वाटण केलेलं आहे, थोडंसं घालूया. आणि ह्यामध्ये आता आपण सर्व मसाले घालणार आहोत. मसाले म्हटलं तर मीठ, हिंग पावडर, हळद, घरगुती मसाला, गरम मसाला, लिंबू रस. त्याचप्रमाणे आपण थोडासा चाट मसाला घालणार आहोत. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाला आहे आपण हा रेडी करून घेतलेला आहे आणि एक दोन मिनिटासाठी हा मसाला आहे आपण हा मॅरिनेट करून ठेवला होता, म्हणजे बाजूला ठेवला होता. तिथपर्यंत पाच मिनिटं ऑलरेडी आपली कोलंबीला आपण हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं, ते सुद्धा रेडी झालेलं आहे. आता हा सर्व मसाला आहे ना हा आपल्याला एक एक कोलंबीला असा लावून घ्यायचा आहे, हातानेच लावून घ्यायचा आहे, दोन्ही साईडने लावून घ्यायचं आहे, सर्व ठिकाणी व्यवस्थित लागला पाहिजे. आता ह्या सर्व कोलंबीना मी हा मसाला आहे हा लावून घेते. सर्व कोलंबीला मी मसाला लावून घेतला आहे आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी फक्त आपण ही कोलंबी आहे ही पुन्हा मॅरिनेट करून ठेवणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर आपण आता कोलंबी ही फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी आपण खास आपण बारीक हा रवा घेतलेला आहे, जो जिरोचा रवा असतो तो घेतलेला आहे. त्याच्यानंतर तीन चमचे आपण तांदळाचं असं जाडसर असं पीठ घेतलेलं आहे आणि रवा देखील तीन चमचे घेतलेला आहे आणि एक अर्धा चमचा मसाला घेतला आहे, एक पाव चमचा हळद घेतली आहे, कारण ऑलरेडी आपण कोलंबीला मसाले लावलेत, पण थोडेसे मसाले ह्यामध्ये घातले की खूप छान लागते. त्याच्यामुळे आता हे सर्व घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया आणि एक दोन तीन मिनिटांनंतर मॅरिनेट केल्यानंतर ना कोलंबीला खूप छान मसाला लागला जातो, म्हणून आवर्जून आपण मॅरिनेट करून कोलंबी ठेवायची. आता हे सर्व मिक्स केलं आहे आणि हिरवं वाटण जे मी बनवलं आहे त्याचा म्हणजे आपण आता जे वाटण घातलं होतं त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ना व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण एक एक कोलंबी घेऊन ह्याला लावून घेऊया. अशा पद्धतीने व्यवस्थित लावून घ्यायचं. ही कोलंबी ना चवीला खूप छान लागते, एकदम टेस्टी अशी बनते. आणि थोडंसं पलटून पण घ्यायचं आणि पलटून पण व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आणि थोडंसं असं हाताने प्रेस करून घ्यायचं.
आता हे सर्व मी असं पीठ आहे ना हे सर्व व्यवस्थित सगळ्या कोलंबींना लावून घेते. सर्व कोलंबीला आपण पीठ लावून घेतलेलं आहे. आता मी एक लोखंडी तवा घेतलाय आणि त्याच्यामध्ये तेल घातले, ते गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण ज्या बारीक लसणाच्या पाकळ्या केल्या होत्या ना त्या घालूया. आता ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत ना आपण थोड्याशा परतवून घ्यायच्या, जास्त आपल्याला परतवायच्या नाहीये. एक लसणाचा पाकळ्याचा जो सुगंध असतो तो तेलामध्ये उतरला पाहिजे. आता ही सर्व कोलंबी आहे ना आपण एक एक ठेवून देऊया. लसणाच्या पाकळ्या आहेत ना ते थोड्याशा अशा पसरवून घ्यायच्या. आता जेवढी कोलंबी राहील तेवढी आपण फ्राय करून घेऊया. सर्व कोलंबी मी एकाच तव्यामध्ये टाकून घेतली आहे. आता एक दोन मिनिटासाठी आपण ही कोलंबी आहे फ्राय करून घेऊया. आता एक दोन ते तीन मिनिटानंतर आपण ही कोलंबी आहे ही पलटी करून घ्यायची आहे. काय होतं कारण आपण जेव्हा ना कोलंबी फ्राय करतो तेव्हा तेल आहे ना ते इथेच जमा होते, त्या म्हणजे मधल्या भागात आपलं जमा होते. त्याच्यामुळे ना थोडासा तवा आहे ना अधूनमधून असा सारखा करत जायचा, जेणेकरून सर्वांना हे तेल लागलं पाहिजे. आणि जर का तुम्हाला तेल कमी पडलं तर तुम्ही असं कॉर्नरने थोडंसं तेल घालू शकता. आता ही मधली कोलंबी आहे ना ही जास्त शिजली जाते, ती आपण थोडीशी पलटी करून बाजूला काढून घ्यायची आणि त्यानंतर ह्या बाजूची आहेत त्या मध्ये घ्यायच्या. आता हे सर्व कोलंबी आहे मी पलटी करून घेते. कोलंबी आहे ही मी शिजवून घेतली आहे. मस्त असा गोल्डन कलर आलाय, बघू शकता तुम्ही. हे थोडासा असा लालसर पडला की ही आपली कोलंबी आहे ही रेडी झाली आहे. आता कोलंबी आपण कसं मध्ये कट केली होती त्याच्यामुळे कसं होतं मसाला खूप छान लागला जातो, त्याचप्रमाणे कोलंबी तळी देखील खूप छान जाते आणि कुरकुरीत अशी होते. आता मी गॅस बंद करते आणि आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. कोलंबी आहे ही मस्त अशी झालेली आहे आणि कुरकुरीत अशी झाली आहे आणि टेस्टी अशी बनलेली आहे. कोलंबी म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाची आजची टीप आहे की कोलंबी आपल्याला मध्ये चिरून घ्यायची आहे, त्यामुळे कसं मसाला व्यवस्थित लागला जातो आणि कुरकुरीत आणि अशी कडक अशी ही कोलंबी रेडी होते. तुम्ही ही कोलंबी आहे ना ही स्टार्टर्स म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर ह्यामध्ये आपण जे मसाले घातले ते प्रमाणशीर तुम्ही घालू शकता. आणि ही कोलंबी जेव्हा आपण जेव्हा साफ केली तेव्हा लांब लचक अशी आपण कटिंग करून केली होती आणि जेव्हा आपण फ्राय करतो ना त्यावेळेस ती कोलंबी कशी थोडी वळली जाते, म्हणजे ती कोलंबी आहे ही आकसली जाते, त्याच्यामुळे ही गोल आकारामध्ये अशी वळली जाते, त्याच्यामुळे ही थोडी आपल्याला ही लहान साईजची तळल्यानंतर दिसते, पण एकदम टेस्टी अशी ही कोलंबी रेडी झाली आहे. तुम्हाला चवीला ना एक नंबर अशी लागते. अशा पद्धतीने तुम्ही जरूर करून बघा. अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करत असते तेव्हा सगळ्या रेसिपी आहेत ह्या आपल्या घरच्या साहित्यामध्येच बनत असतात. तुम्हाला एक कोलंबी आहे ही कट करून दाखवते.
एकदम मस्त अशी ही कोलंबी आहे, ही शिजलेली आहे आणि ही चिरल्यामुळे ना लगेच शिजली जाते, जास्त वेळ काही शिजायला लागत नाही. आणि अधूनमधून ना आपण सतत ही पलटी करत राहायची जेणेकरून ही व्यवस्थित शिजली पाहिजे. तर आजच्या भागामध्ये मी मोठी कोलंबी कशी फ्राय करायची, त्यानंतर कशी साफ करायची, मसाले कुठले कुठले घ्यायचे ते सर्व व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं ते जरूर करून घ्या, म्हणजे जेणेकरून आपले व्हिडिओ जेव्हा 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 नवीन व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातीमध्ये शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या चॅनलची माहिती मिळेल आणि कोलंबी कशी फ्राय करायची हे देखील माहिती मिळेल. बरेच जण व्हिडिओ बघतात आणि शेअर करत नाही. जर का तुम्हाला व्हिडिओ आवडले तर नक्कीच तुम्ही शेअर करत जा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर आपलं टिप्स फॉर लाईफ हे दुसरं चॅनल देखील आहे, त्या चॅनल जाऊन सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता.